येरवळे येथील याग सेवा संस्थेचे सामाजिक कार्य उत्तुंग. Rotary club, Lions club, Saturday club व जीवन विद्या मिशनच्या वतीने सामाजिक कार्याबद्दल याग सेवा संस्थेचा सन्मान. प्रत्येक कृती राष्ट्रहिताची, विश्वशांतीची हा संकल्प मनाशी बाळगून सामाजिक कार्य करणाऱ्या जीवन विद्या mission, rotary club, Saturday club व लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जन्मशताब्दीनिमित्त येरवळे येथील याग सेवा संस्थेच्या सामाजिक कार्याबद्दल सुप्रसिद्ध व्याख्याते आदरणीय चंद्रकांत निंबाळकर यांच्या हस्ते संस्थेला सन्मानित करण्यात आले. कराड येथील टाउन हॉलमध्ये हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी याग सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव, संचालक विजय यादव, जयप्रकाश परीट, माजी सरपंच सुभाषराव पाटील, अशोक यादव, सूरज नांगरे, प्रल्हाद यादव, दत्तात्रय यादव, चंद्रकांत नारायणकर, शोभाताई चव्हाण, अशोक निकम, धनाजी यादव, राजेंद्र यादव, लायन्स क्लबचे अध्यक्ष खंडू इंगळे, रोटरी क्लबचे अध्यक्ष बद्रीनाथ धसके, सॅटर्डे क्लबचे अध्यक्ष प्रवीण माने, जीवनविद्या फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, जीवनविद्या मिशन कराड शाखेचे अध्यक्ष दीपक कदम, उद्योजक दीपक अर्बुने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.